नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. पैठण गोदापात्रामधून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा होत असून संबंधित महसूलचे अधिकारी यांच्या आशीर्वादानेच ही वाळू चोरी होत असून भरारी पथके नावालाच आहेत की काय अशी शंका येते. दररोज सकाळी साडेपाच ते सात वाजेपर्यंत हा गोरखधंदा सा राज राजरोसपणे सुरू आहे. जायकवाडी धरणाशेजारी नुकत्याच केलेल्या डांबरी रस्त्यावरून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या हायवा वाहनांमुळे उखडला. धरणावर जाणाऱ्या गेटसमोरूनच ही वाहने बिनबोभाटपणे सुरू आहेत. अगोदरच या रस्त्याचे बोगस काम झालेले आहे. हा रस्ता पूर्ण होण्याअगोदरच उत्तर जायकवाडी जवळील कॅनलवर या हायवा गाड्यामुळे मोठमोठे खड्डे पडल्याने उखडला आहे. या अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या हायवावर वाहनावर त्वरित कारवाई केली नाही तर पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ही पक्षाच्या वतीने देण्यात आला आहे. आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्या नियमित बघण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट.